Audio Jungle.
शरणं गच्छामि. शरणं गच्छामि.
DJ Praveen.
नमो बुद्धाय. येणाऱ्या 12 मेला तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आणि वैशाख पौर्णिमेनिमित्त तमाम परभणीकरांना, महाराष्ट्रवासियांना आणि बौद्ध अनुयायांना तथागत गौतम बुद्धाच्या जयंतीच्या तथा वैशाख पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तथागत गौतम बुद्धाच्या जे आचरण आहे ते आचरण आपण सर्वांनी अंगीकारावं. त्या अनुषंगानं समृद्ध भारताची निर्मिती ही तथागत गौतम बुद्धाच्या विचारानं व्हावी, हीच या जयंती निमित्त अपेक्षा करतो. आणि पुनश्च एकदा सर्व बौद्ध अनुयायांना आणि तमाम भारतीयांना बौद्ध जयंतीच्या आणि वैशाख पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.